हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या नावाचं गुपित. संध्याकाळी साधारण सात वाजले होते. घरभर शांतता होती. मी नेहा देशमुख ऑफिसमधून थकलेली घरी परतले होते. आई नेहमीप्रमाणे हॉलमध्ये टीव्हीवर टीव्हीसमोर बसलेली होती. तिच्या चेहऱ्यावर काहीसा थकवा आणि काहीशा चिंतेची रेषा होती. मी म्हणाले, "आई, तू अजून डॉक्टरकडे गेली हो गेली नाहीस का?" ती शांत म्हणा शांतपणे म्हणाली, "हो गं, नियमित तपासणी होती." मी तिच्या फाईलमधले कागद हातात घेतले. रिपोर्ट्स चाळताना एक जुनं पान डोळ्यासमोर आलं. काहीतरी जुनं मेडिकल रिपोर्ट वाटत होतं. त्या पानावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं, पेशंट नेम अनिता पाटील. मी चकित झाले. "आई, हे कोणाचा रिपोर्ट आहे? तुझं नाव तर शारदा देशमुख ना?" ती थोडा वेळ शांत राहिली. तिचा चेहरा फिका झाला, हात थरथरत होते. "नेहा, हे जुने आहेत, काही नाही त्यात," ती म्हणाली. पण माझ्या मनात प्रश्न उसळले. "आई, पण हा रिपोर्ट तुझाच आहे. जन्मतारीख तशीच, हॉस्पिटलही आपल्याच शहरातलं. मग हे वेगळं नाव का?" आईने डोळे मिटले आणि दीर्घ श्वास घेतला. "सांगते सगळं, पण आधी बस." ती बोलू लागली, "त्या काळात मी अनिता होती. लहान गावात एक सामान्य मुलगी. कॉलेज संपलं होतं आणि लग्न ठरलं होतं. पण लग्नाआधीच आयुष्य उलटलं." मी न मी न बोलता ऐकत होते. त्यावेळी मी एका क्लिनिकमध्ये कामाला होते. तिथे एक डॉक्टर होते, सुधीर. चांगले, समजूतदार, पण लग्न झाल्यावर त्यांना मूल होईना. ते कायम उदास असायचे. एके दिवशी त्यांनी मला विचारलं, "तू मदत करू शकशील का?" सुरुवातीला मला समजलं नाही, पण मग त्यांनी सांगितलं, त्यांची बायको अपघातातून वाचली होती, पण गर्भधारणा होणं शक्य नव्हतं. ते लोक एखादं मूल दत्तक घेण्याच्या विचारात होते. ती थांबली. तिच्या डोळ्यात अश्रू जमा झाले. त्या काळात मी सुद्धा गर्भवती झाले होते, पण माझं लग्न मोडलं होतं. समाजाकडून तिरस्कार, घरच्यांकडून नकार. मला काहीही पर्याय नव्हता. त्याच वेळी डॉक्टर सुधीर आणि त्यांच्या बायकोनं मला प्रस्ताव दिला, मूल जन्मल्यानंतर आम्ही ते दत्तक घेऊ. माझं हृदय धडधडू लागलं. आई पुढे म्हणाली, त्या हॉस्पिटलमध्येच मी बाळाला जन्म दिला.
रिपोर्टवर नाव होतं अनिता पाटील. ते माझंच नाव. आणि त्या बाळाचं नाव नेहा ठेवलं त्यांनी. मी थक्क झाले. मग ती नेहा म्हणजे मी? आईचा आवाज थरथरत होता. हो, तूच. पण मग तू मग पण मग तू मला परत कशी घेतलीस? ती हळूच म्हणाली. डॉक्टर सुधीरचं काही महिन्यांनी निधन झालं. त्यांची पत्नी परदेशी गेली. तू बालश्रमात गेलीस. काही वर्षांनी मला बातमी मिळाली आणि मी तुला परत घेतलं. पण त्यावेळेपर्यंत तुझं नाव, कागदपत्रं सगळं वेगळं झालं होतं. मी तुझी खरी आई असल्याचं सिद्ध करता आलं नाही. फक्त तुला वाढवायचं ठरवलं. माझ्या अंगावर काटा आला. म्हणजे तू मला परत आणलीस, पण मी तुझं नाव ओळखलंच नाही? ती म्हणाली, माझं नाव, माझं आयुष्य सगळं मी त्या दिवशी मागे ठेवलं. कारण त्या बाळासाठी मला आई बनायचं होतं, नावासाठी नाही. त्या रात्री मला झोपच आली नाही. मी जुने रेकॉर्ड्स, हॉस्पिटलच्या फाईल्स शोधायला सुरुवात केली. त्या हॉस्पिटलमध्ये आज एकच वृद्ध डॉक्टर उरले होते, डॉक्टर देशमुख. मी त्यांना भेटले. त्यांनी जुनी फाईल उघडली आणि म्हणाले, हो, मला आठवतं. अनिता पाटील नावाची तरुण स्त्री आली होती. ती बाळाला जन्म देऊन निघून गेली होती, पण काही दिवसांनी कोणीतरी आलं आणि ते बाळ घेऊन गेलं. नंतर कळलं, तीच स्त्री पुन्हा शहरात दिसली, पण वेगळ्या नावाने. तेव्हा मला सगळं स्पष्ट झालं. आईनं आपल्या आयुष्याचा एक भाग लपवला नव्हता, तिने तो त्याग केला होता. मी घरी आले. आई खिडकीजवळ बसलेली होती. सूर्यास्त होत होता. आई, मी म्हणाले, माझं खरं नाव काहीही असो, पण माझी ओळख तूच आहेस. ती हसली. मला हेच ऐकायचं होतं, ती म्हणाली. मी तिचा हात हातात घेतला. एक विचारू? काय? तू मला त्यावेळी दिलंस, पण पुन्हा घेतलंस का? ती म्हणाली, मातृत्व असं काही असतं नेहा. ते सोडावं लागतं कधी, पण कधी संपत नाही कधीच. त्या क्षणी मला जाणवलं, जन्म देणं आणि वाढवणं यामध्ये फरक असला तरी प्रेम एकच असतं. काही आई काही महिन्यांनी गेली. तिच्या कपाटात मला एक पाकीट सापडलं. त्यात जुनी हॉस्पिटल फाईल, माझ्या जन्माचा फोटो आणि एक चिठ्ठी. नेहा, तुला माझं खरं नाव माहीत आहे आता, पण माझ्यासाठी तू नेहमी माझी मुलगीच राहशील. अनिता पाटील संपली त्या दिवशी, ज्या दिवशी तू जन्मलीस आणि शारदा देशमुख जन्मली तुझ्या आईच्या रूपात. त्या चिठ्ठीकडे पाहून मी रडले. आजही तिच्या त्या शब्दांचा अर्थ मला जगायला शिकवतो. आईचं नाव बदललं तरी प्रेम कधी बदलत नाही.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.